सारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वा वा. आता तुम्ही न सांगता टाळ्या वाजवल्या, हुशार पोरा तुम्ही. वा वा वा. बैठे बैठे. हा हा, हे किती आहेत? आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला. देवळात देव पाहिला का तुम्ही? हा, कोण कोण पाहिला देवळात देव? वा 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 वा, हातावर हात खाली करा. वा वा वा. मशिदीतला अल्ला पाहिला का तुम्ही? कोण कोण पाहिला? चर्च मध्ये येशू पाहिला का? मंदिरात देवळात देव कोण कोण पाहिला? हातवर करा. वा वा वा, हात खाली करा. बोलला का तुमच्यासोबत? नाही बोलला का? मग कोणता देव पाहिला तुम्ही? देव पाहिला का देवाची मूर्ती पाहिली? मग तुम्ही देव पाहिला म्हणता. एका कार्यक्रमात मी असाच बोलत होतो, देव पाहिला का, देव पाहिला का. एक सातवीतलं पोरग उभं राहिलं, म्हणे हो सर मी देव पाहिला, म्हणे देव पाहिला. मला घाम फुटला. म्हटलं मोठमोठे संत लोक येऊन गेले, त्याला देव दिसला नाही, याला कुठून देव दिसला? म्हटलं देव पाहिला, हो देव पाहिला. त्याने म्हटलं ये बॉ स्टेजवर. त्याला स्टेजवर घेतलं, त्या कानात विचारलं, अबे देव पाहिला का देव? बहिरे झाले का म्हणे सर? देव पाहिला म्हणे देव. म्हटलं सांग बा, कसा पाहिला, कुठं पाहिला, कसा दिसते तुला देव? मला ते सातवीतलं पोरग म्हणे, अहो सर ते देवळातला मशिदीतला देव देव नाही हो, माझ्या घरी माझे आई वडील आहेत ना, तेच माझ्यासाठी देव आहेत. त्याच्या पलीकडे कोणता देव नाही.
आपण मंदिरात जे बघतो ते देवाची मूर्ती आहे आणि खरा देव कुठं आहे? आपल्या घरी आपले मायबाप असतात, तेच आपले खरे देव आहेत माझ्या मित्रांनो. त्याच्या पलीकडे कोणता देव आहे का? हे शिक्षक लोक जे आहेत हेच आपले गुरु आहेत, हेच आपले देव आहेत. याच्या पलीकडे देव आहे का? आज तुम्हाला हे शिक्षक लोक शिक्षा करत असतील, है ना, तुम्हाला दमदाटी करत असतील. आता दमदाटी शब्द चुकीचा झाला त्याला, रागवत असतील, है ना. हसवत हसवत क्षणात थोडे रडवत होते शिक्षक, शब्दांनी नाही कळले तर बडवत होते शिक्षक. राग यायचा तेव्हा जेव्हा लहान होता मेंदू, आता कळले हिऱ्यास नकळत घडवत होते शिक्षक. आता कळले हिऱ्यास नकळत घडवत होते शिक्षक. आता आपल्या या बोलण्याचा मी समारोप करणार आहे, पण तुम्हाला तीस सेकंदाची एक गोष्ट सांगणार आहे. सांगू का? एक छोटस गाव असते.